डायरेक्टर साहेब तुम्हाला पिक्चर रिलीज होण्याच्या आधी सात दिवस हो साध आधी सुहासराजे शिर्के यांनी नोटीस पाठवलेली हो होती सगळे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सेन्सर बोर्ड वगैरे यांना सात दिवस आधी पिक्चर रिलीज होण्याच्या आधी की बाबा त्यातलं काही जर का हे असेल अक्षप अक्षपार्थ जर का काही हे असेल तर त्याच्यासाठी आम्हाला तो पिक्चर दाखवण्यात यावा अशी नोटीस पाठवलेली आहे त्यावेळेस का नाही तुम्ही हे केलं आदरणीय भूषण जी पहिलं तर खूप सॉरी की मी कदाचित तुमचा खूप फोन काल उचलला नसेल कारण मी थोडा वाईट नेटवर्क एरियामध्ये आहे पण मी तुमची प्रेस कॉन्फरन्सही पाहिली आणि हा तुमचा मॅसेज मी आत्ता वाचला सर्वप्रथम तर मी तुमची माफी मागतो जर नकळत तुमच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर आणि मी तुमच्या मेसेजला उत्तरही देऊ इच्छितो प्रामाणिकपणे आ, सर सिनेमाच्या सुरुवातीला एक डिस्क्लेमर येतो आणि त्याच्यामध्ये आहे की हा चित्रपट पूर्णत छावा या कादंबरीवर आधारित आहे जी शिवाजी सावंतांनी लिहिली होती अ त्यामुळे ह्या चित्रपटाची कथा पटकथा हे सगळं छावामध्ये जसं लिहिलंय त्या प्रकारेच आम्ही ते रंगवण्याचा प्रयत्न केलाय आता कादंबरी म्हणजे ती शब्दांनी रंगवली जाते आणि चित्रपट म्हणजे तो दाखवला जातो लोकांना पण इन्फॉर्मेशन तीच असते त्याच्यामध्ये मी ॲज अ रायटर किंवा डायरेक्टर मी काही ट्विस्टिंग नाही केलंय छावामध्ये गणूजी शिर्के कानोजी शिर्के शिरकाण गावचे त्यांचं कुलदैवत कुठलं या सगळ्या गोष्टींचा उल्लेख आहे अ uh, आणि ते पुस्तक अजूनही मार्केटमध्ये अवेलेबल आहे सेम टाइम कदाचित नॉट जी आली होती त्याच्यामध्ये पण एक्झॅक्टली तसंच नावा सकट दावा सकट दाखवलेला आहे uh, म्हणजे कळकळची तुम्हाला एकच विनंती करावीशी वाटते की uh, या चित्रपटामध्ये तर मी त्यांचं नावही नाही घेतलंय त्यांचं गावही नाही दाखवलंय म्हणजे गणोजी आणि कानोजी सिंगल नावाने आपण फक्त चित्रपटामध्ये त्यांचा उल्लेख केलाय त्यांचं आडनाव काय आहे हे आपण अजिबात दाखवलं नाही त्यांचं गाव कुठलं हे आपण अजिबात दाखवलं नाही आणि ती खबरदारी साहेब मी नक्कीच घेतले कारण मला कुणाच्याही भावना दुखवायच्या नव्हत्या आणि म्हणजे तुमचे एक राजे शिर्के बंधू हे तर माझे मित्र आहेत डॉक्टर राजे शर्के पण ह्या चित्रपटाचा उद्देश कोणाच्या भावना दुखवायच्या नव्हत्याच आणि दुसरी गोष्ट तुम्ही म्हणालात पैसे कमवण्यासाठी पैसे कमवण्यासाठी हा चित्रपट मला बनवायची गरजच नव्हती साहेब माझ्यासाठी माझ्याकडे इतर खूप विषय होते जे भरपूर पैसे कमवून देऊ शकतात या चित्रपटासाठी संपूर्ण टीमने मी आमचे प्रोड्युसर दिनेश विजय याच्यासाठीच निर्माण केलाय की चित्रपटी संभाजी महाराज काय होते हे आपल्या जगाला कळावं छत्रपती हो। संभाजी महाराजावरून हो किती गडूळ लिखाण आहे हे देखील तुम्हाला माहितच आहे ते पुसण्याचा हा एक प्रयास होता आपले राजे काय होते है? बच्चा बच्चाला कळावं हा एक प्रयास होता पैसे कमवण्यासाठी इतर खूप विषय आहे तो त्याच्यामुळे हा विषय पैसे कमवण्यासाठी नव्हताच पैसे कमवण्यासाठी मी इतकी मोठी रिस्क का घेईन इतका कॉन्ट्रोवर्शियल सब्जेक्ट का मी घेईन नाही हा प्रामाणिक प्रयत्न होता फक्त आपले राजे काय होते कळावं जगाला त्याच्यामुळे साहेब पुन्हा मी न कळतपणे जर तुमचं मन दुखावलं असेल तर मी माफी मागतो पण चित्रपटात कुठेही शिर्के ह्या आडनावाचा उल्लेख झालेला नाहीये ना, ना त्यांच्या गावाचा उल्लेख झालेला आहे वर्सेस ज्या इन्फॉर्मेशन छावा कादंबरीत किंवा काही इतर मराठी सिरियल्स असोत किंवा काही दुसरे चित्रपट असोत त्याच्यामध्ये तो उल्लेख केलेला आहे आणि ते आजही इंटरनेटवर अवेलेबल आहे पण छावा चित्रपटात कुठेही शिर्के ह्या अण्णावाचा उल्लेख झालेला नाही साहेब त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही समजून घ्याल माझ्या भावना आणि कुठेही डिसरिस्पेक्ट न करता हा चित्रपट बनवलेला आहे कुणाच्याही भावना न दुखावण्याचा प्रयत्न याच्यामध्ये संपूर्ण आहे तरीही तुम्हाला काय वाटलं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो धन्यवाद साहेब आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाइक अनि शेयर करा.